राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार सरोजताई अहिरे या देवळाली मतदारसंघातून पुन्हा एकदा उमेदवारी लढत असून देवळाली विधानसभा मतदारसंघात त्यांच्या प्रचार रॅलीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी महिलांच्या वतीनं त्यांचं औक्षण करून त्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात येत आहे. तसंच देवळाली विधानसभा मतदारसंघातील एक विकास महिला म्हणून त्यांच्याकडे मतदार बघत असून विधानसभेत देखील त्यांना देवळालीची हिरकणी संबोधण्यात येत आहे. यंदा देवळाली मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे योगेश घोलप हे पुन्हा दुसऱ्यांदा आमदारकी निवडणूक लढवत असून यंदा पुन्हा देवळाली मतदारसंघात दुहेरी लढत असून 2019 प्रमाणेच 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील सरोजताई अहिरे या बाजी मारतील अशी प्रतिक्रिया मतदारांकडून देण्यात येते.
त्यांनी काम केलेलं आहे रोडचं, सगळ्यांच्या सोयीसाठी आहे. लहान मुलांचे ऍक्सिडेंट होणार नाही. पहिले फार व्हायचे, आता सगळे कॅन्सल झालेले. त्यासाठी त्यांनी जे काम केलं, असं त्यांनी उभारीने काम केलं, आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत.
देवळाली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार सरोजताई अहिरे यांच्या प्रचारात आज भगूर देवळाली कॅम्प परिसरात, विजयनगर परिसरात रॅली आयोजित केली होती. या रॅलीला अतिशय चांगला उत्तम प्रसाद मिळाला. दोन्ही तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभराची मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा वाहत आहे, तिचा भरपूर प्रमाणात वापर या देवळाली मतदारसंघात सरोजताईंच्या माध्यमातून झालेला आहे. यापुढे ते आमदार होतील आणि विकासाची गंगा या देवळाली मतदारसंघात अशीच चालू राहील. आमच्या भगूर पालिकेतही काही मोठे त्यांनी कामं केले आहेत. त्यांच्या माध्यमातून इथून पुढे येणाऱ्या काळातही आणखी मोठ्या कामे करू आणि त्यांना करायला भाग पडू. सर्वात मोठा इथं प्रश्न होता देवळाली भगूर रस्त्याचा, तोही अतिशय उत्तम रीती त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून सोडवला आहे. यापुढे अनेक कामं, विविध कामात सर्व प्रकारच्या सावरकर उद्यानाचा असेल किंवा भगूरच्या ग्रामीण रुग्णालयाचा असेल, या सर्व कामांचा पाठपुरावा करून त्यांच्या माध्यमातून कामे, भारतीय जनता पक्ष सरकारच्या माध्यमातून कामे सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल अशी अपेक्षा ठेवतो.
टॅक्सी, स्कूल बस, व्हॅन यांच्यातर्फे सगळ्यांचा मी ताईंचं अभिनंदन करतोय, कारण त्यांनी आज 30 वर्षाची जी घाण होती देवळाली कॅम्प ते भगूरपर्यंतची, ती अख्खी साफ करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आमचा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन चालक, शाळेच्या व्हॅन चालक यांच्याकडनं अभिनंदन करतो आणि जाहीर पाठिंबा देतो.
भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं माननीय सरोजी बाबूलाल अहिरे यांना बहुमताने विजय करावा असं भगूर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं आम्ही सर्व गावकऱ्यांना विनंती करीत आहोत. हे करण्याचं कारण असं आहे, ज्या ज्या वेळेस काय तांत्रिक अडचणी आल्या असतील त्यांना ज्या ज्यावेळी आम्ही त्याच्याकडे तक्रार केल्या त्यावेळी त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन सगळे कार्यक्रम हाती घेऊन तो कार्यक्रम यशस्वी केला. नवरात्र चालू असताना ना देवी मंदिरचा रस्ता स्वतः उभा राहून स्वतः उभा राहून तो सिमेंट कॉन्क्रीट रोड केला, ते गल्ली बोळातले काम केले, लवित भगूर रोड केला, राहुरी केला, भगूर पांढुर्ली केला, असे कामं केले. एक सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, भगूरच्या रेल्वेखाली रोड रस्ता नव्हता. आम्ही ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीनं मॅडमला लेटर दिलं, कलेक्टरला लेटर दिलं, खासदारांना लेटर दिलं, कुणी दखल नाही घेता माननीय सरोज अहिरेंनी तो निर्णय घेतला.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.